मला ना माझ्या मालकांचा इतका राग येतो, पण आता राग सांगायचा कुणाला, तर का राग याला सांगते. आता मी रानात आल्या आणि मी जो मागल्या व्हिडिओमध्ये जो सोयाबीन दाखवला होता तर तो किती सुंदर आला आहे बघा, हिरवागार एकसारखा असा खूप छान आलाय. त्याला शेंगा पण आलेत, तरी बघू शकता शेंगा किती सुंदर असा आलाय बघा. आणि आता माझ्या मालकांचा का राग येतो ते सांगते. बोललं म्हणजे त्यांना काय बोलायचं नाही, बोललं की राग येतो. मला त्यांचा येतो आणि त्यांना माझा येतो. तर आपलं वावर इतकं सोन्यासारखं आपल्याला पीक देते. आपलं काहीतरी मध्ये पुण्य असेल म्हणून आपलं लक्ष नसताना सुद्धा देव आपल्याला खूप चांगलं असं धनधान्य देत असतो. मी आज रानात आल्या आणि आता ऊन आहे भरपूर. आता 2-4 दिवस झालं पाऊस, नाही 15 दिवस झालं पाऊसच पडलेला नाही, ऊन आहे. मग हे आता एवढं चांगलं आलेलं पीक वाळू नये किंवा ह्याला गरज नाही, पण तरी पण आता भरायच्या टायमिंगला आलं आहे आणि ह्याला पाण्याची गरज आहे. मग मी आपलं त्यांना म्हटलं की एक पाणी पाजलं पाहिजे आपल्याला. तर म्हणे काय की पाऊस पडतोय. मग आता पावसाच्या जीवावर नाही बसू शकत, निसर्ग काय कधी साथ देईल कधी नाही. मग थोड्यासाठी आपल्या शेतीचं मात्र होऊ नये म्हणून मी रानात आली होती. पाणी आता आणायचं असतं कुठनं सांगते तुम्हाला. तर हे माझं वावर आहे आणि पाणी हे शेजारच्यांचं वावर आहे. आणि ते तुम्हाला झाड दिसते का, ते तट्टी आहे. मग तिथून हे पाणी असंच इकडे येणार आणि इकडून ह्या ह्या बुंड्याच्या पलीकडे पाट आहे, पाटातनं असंच खाली येणार. जसं की आता पाणी पाटातनं वावरात मी आणलं, आता त्याचा पण काही म्हणजे दोष नाही किंवा त्याचं पण मला टेन्शन नाही. मला टेन्शन म्हणजे काय, ज्यावेळेस टोकणी केली त्यावेळेस मी मालकांना काय म्हटलं होतं की पाणी तर पाजावंच लागणार आहे, कारण वावर आहे म्हटल्यावर त्याला पाऊस पडेल का नाही, कधी पडला कधी नाही पडला तर आपल्याला वावराला एकतर पाणी द्यावंच लागणार आहे की नाही. मग म्हटलं दारी करा तेवढी, दारी केल्याशिवाय पाणी काय पाजायला येणार नाही, भले नाही पाजू देईल ते. आता ही बघा कुठपर्यंत लागते, माझ्या कमरेला लागतो, इतका मोठा सोयाबीन झाला. शेंगा पण भरपूर आहे त्या, तुम्हाला दिसतच असतील. शेंगा पण एक नंबर आहे त्या, डाळा पण मोठा भरपूर झाला आहे. आणि एकसारखं माझं वावर किती सुंदर असं दिसतंय, दृष्ट लागण्याजोगं, कोणाचे लागू नये आणि कोणी लावू नका. तर मी काय म्हटलं त्यांना की आपल्याला एकदा तरी पाणी पाजावं लागणार आहे, म्हटलं दारी करूया, म्हणजे काय पाट ओढून घेऊया. तर ऐकलं नाही, ते काय म्हणले की पाऊस पडणार नाही लागत पाणी पाजायला, म्हणून बिचाऱ्यानं एकाच म्हणजे एकही गोष्ट माझी ऐकली नाही. आणि आता पाणी पाजायचं आहे तर त्यांना काय म्हटलं पाणी पाजूया, तर पाणी पाजायला नाही म्हणले मला, म्हणजे ते कामावर गेले, त्यांना वेळच नसतो, जाऊ दे. मग आता मला सांगा, तुम्हाला दाखवते पाटातला आणि ह्याच्यातला फरक.
तर बघा हा पाट आहे. आता ही मुरत मुरत पाणी येते, पर्यायच नाही हो. आणि सरी बघा, दार बघा कुठे ते. ह्यो पाट आहे आणि पाटापासून किती चढ उंच सरी सरी इकडं आहे. मग आता इथून मी पाणी कशी न्यायचे, कशी न्यायचे सांगा बरं. तरी पण मी त्यातनं पण पाणी पाजायला रानात आल्या आणि कसं तरी सऱ्या फोडले त्या खुरप्यानं म्हणा कोऱ्यानं, त्याला चर पाडल्या आणि पाणी पाजायला लागले. तर हे असं फुटते, हे काय हे का हे असं फुटते. आता ह्याला किती करणार, इकडं वर चढणच झाले, वर चढायला येत नाही म्हणजे तिथं हेच झाले, तर चढ आहे तिकडं, इकडं डबर आहे. आता तुमचा फोन ठेवल्या काय म्हणते व्हिडिओ बंद केल्यानंतर ती करते व्यवस्थित. तर हे बघा पाणी जाणारच नाही आत. आणि आता इकडं मी कसं कसं पाणी पाजते ते मला माहिती आहे. मग जरा ना सगळ्यांनाच सांगतात थोडंसं दुसऱ्याच्या विचारानं पण चालायला शिका. दुसरे लोक पण जरा विचार करूनच बोलत असते. तसं आमच्या मालकांना पण मी 10 वेळा सांगते, जरा बायकोचं थोडंसं ऐका, सगळं ऐकू नका, थोडंसं निम्मं जरी ऐकलं ना तरी बास होईल. काय मी वाईट सांगणार पण नाही, मला माहिती आहे माझ्या स्वतःवर इतका माझा विश्वास आहे, मी काही पण सांगणार नाही म्हणून. पण हे आता पाणी पाजायचं सुखाचं आहे का? आता लाईट आहे तोपर्यंत, आता 6 वाजेपर्यंत लाईट आहे म्हणते, 5:30 वाजेपर्यंत, तोपर्यंत ही झालं पाहिजे. आत्ताच वाजले 3, अजून 2 तास आहे, अजून वावर झालेलं नाही, निम्मं वावर पडले. तर चला करायचे दारी. Bye bye. Video ऐकला त्याबद्दल धन्यवाद आणि बाय बाय. या जेवायला आज 3 वाजलेत, अजून जेवतेच. आणि त्याच्यात एक खबर, बिबट्या आलाय म्हणे. बिबट्या आणि बिबट्याची 3 पिल्लं आहेत. आता रानात यायला एकट्याला पण काय वाटत नाही, पण हे आता काय पाणी येईल तसं येईल. इकडं इकडं नाही काय वाटत, इकडं पूर्ण सगळी ऊसच आहे ती, ह्या वावराच्या खाली सगळी ऊसच आहे ती. इथं शेजारी ऊस आहे, शेजाऱ्याचा ऊस आहे. आणि इथं मध्येच झाडाखाली मी बसलाय. आलाच बिबट्या, आलाच बिबट्या. तर मला वाटते हाडकं बी गावायची नाही ती, हाडकं बी गावायची नाही ती. तर काल गणपती बाप्पांचं विसर्जन केलं आणि आज आपल्या कामाला लागलो. तर जेवायला या. आज जेवणात मी जास्त काही नाही आणलेलं, कालचे राहिलेले मोदक, थोडीशी सुक्की भाजी, बेसनची पोळी गडबडीत घेतलं. रानात जेवायला काय नाही वाटत, पण एकाला दोन पाहिजे ती. ही एकट्याला जेवण जात, इकडे तिकडे बघत बघत जेवायला लागतं. काल गणपती बाप्पा विसर्जन भरवलेली, तर या मोदक खायला कालचे राहिलेले. आणि बाय बाय. दिवसाचा शेवट झाला, पाणी पाजून झाले, थोडं राहिलंय पण ते आता संध्याकाळी, आज रविवार, सकाळ संध्याकाळ लाईट असता, तर तिकडून तिकडून पाणी पाजलं एक बरे. आणि काय काय साऱ्या झाल्यात. पाक पाक तिकडं उभा होतो आपण मगाशी सकाळी सकाळी पाक तिकडं उभा होतो. आता जवळपास झालेच पाणी, तर दिसतच असेल तुम्हाला, आले पाणी इकडं, थोडंसं राहिले. आणि एकच काम नाही, अजून एक काम केलं आहे मी. तर दुसरं काय काम आहे सांगते. तर पाणी बघत बघत मुगाच्या शेंगा तोडल्या. कसला मूग आहे बघायचे का, हिरवा मूग आहे. ते वाळवून हिरवा मूग आहे. जरा भाजीला पण घेतलेत शेंगा हिरव्या, वाळक्या वाळक्या घेतल्या घरी न्यायला, इकडे घेतलेत हिरव्या. बरं चालते, चला आता बाय बाय.